Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रायगड नेरळ येथे खडे परिवार जोपासतोय परंपरेनुसार 80 वर्षाचा श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा. रायगड जिल्ह्यातील नेरळ टेपाळी येथे शेकडो वर्षापासून राहणारे किसन खडे व नारायण खडे यांचा परिवार परंपरेनुसार श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आपल्या राहत्या घरी उत्साहात साजरी करीत असून टेपाळी येथील स्थानिक रहिवासी व मुंबई पुणे शहरातील त्यांचे नातेवाईक व अनेक वर्षे जन्माष्टमीच्या सोहळ्याकरिता खडे परिवाराच्या वतीने साजरा होत असणाऱ्या या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी भक्तजन हजेरी लावत असतात. आणि यावर्षीही गुरुवार दिनांक 18 ऑगस्ट 2022 रोजी किसन खडे यांच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी जन्मोत्सव सोहळा परंपरेनुसार साजरा करीत असतात. श्रीकृष्ण भजन मंडळ विवेक दहिवलीकरसह कांचनबुवासह वारकरी संप्रदाय भजनाची आवड असणारे भजनप्रेमी भजन गायकांनी आपल्या सुमधुर आवाजात अभंग, गवळण, भारूड सादर करीत पकवास साथ केदार खडे व तबला साथ ओम साळुंके यांनी देऊन रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त महिलांनी पाळणा गीत म्हणून स्थानिक रहिवाशांच्या सह दहीकाला हंडीचा पाण्याने ओले चिंब भिजत आनंद घेत या उत्सवात सहभागी असणाऱ्या भाविकांनी महाप्रसाद घेऊन जन्माष्टमी दहीकाला सोहळ्याची या वर्षाची सांगता करण्यात आली. आमचे Maharashtra Majha news चॅनलचे प्रतिनिधी चंद्रकांत काळे यांनी खडे परिवारातील कैलास खडे यांच्यासह या उत्सवासंदर्भात चर्चा केली असता हा उत्सव जरी नेरळ टेपाळी येथे खडे परिवार करीत असेल तरी हा उत्सव पूर्ण टेपाळी नेरळवासियांचा असून पुढेही आम्ही अनेक वर्षे हा जन्माष्टमीचा सोहळा उत्सवात आनंदाने साजरा करणार आहोत असे सांगितले. Maharashtra Majha news चॅनलसाठी चंद्रकांत काळे, माथेरान.
अनेक वर्षापासून आमचं खडे कुटुंबीय नेरळ टेपाळी इथे वास्तव्याला आहे आणि आमच्या पणजोबांपासून आम्ही जो कृष्ण जन्माचा उत्सव सुरू केलेला आहे तो आता माझ्या वडिलांनी समर्थाने पाळला, गेले 80 वर्ष तो चालू आहे. तो आता मी बघतोय आणि नंतर माझी मुलं पण ते उत्सवात सहभागी होतात. आता हा उत्सव फक्त आमच्या एकट्या कुटुंबाचा न राहता हा पूर्ण आमच्या आळीचा झालेला आहे आणि सर्वजण एकत्र येऊन तो अतिशय उत्साहाने जन्माष्टमीचा उत्सव साजरा करतात आणि आपला उत्सव म्हणून तो मानतात. तो असाच वर्षानुवर्ष चालू राहील असं आम्हाला वाटतंय.
उदय आवारी यांचे जय बालाजी एंटरप्राइजेस त्यांच्या सहयोगाने मंडप मटेरियलच्या खरेदीवर भव्यतम लॉटरी सोडत. विकास उद्योग समूह मॅन्युफॅक्चरिंग व मंडप मटेरियल सप्लायर्स. आपण आमच्या विभागाला भेट देऊन आपण आपली ऑर्डर आजच बुक करून आमच्या भव्यतम लकी ड्रॉचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मंडपसाठी लागणारे विविध प्रकारचे कपड्यांचे दालन, मंडपसाठी लागणारे विविध डिझाईनचे छत, खुर्ची cover, round table cover, sofa cover, partition, मंडप झालर, टेबल झालर इत्यादी साहित्य ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. मंडपसाठी लागणारे table, round table, Rajarani sofa, steel sofa, VIP steel खुर्ची, प्लास्टिक खुर्ची, शिवारी खुर्ची, विधी मंडप खुर्ची ऑर्डरप्रमाणे माल दिला जाईल. मंडपच्या सुशोभीकरणासाठी लागणारे आर्टिफिशियल फुलांचा भव्य व सुशोभित दालन. ड्रॉ तिकिटाच्या रकमेचा तपशील पुढील प्रमाणे: रुपये 10,000च्या प्रति खरेदीवर पर कुपन. लकी ड्रॉ दिनांक 1 जानेवारी 2023 रोजी सोडत संध्याकाळी 5 ते 6 या वेळेत प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत फोडण्यात येईल. आमचा पत्ता: जय बालाजी एंटरप्राइजेस, राष्ट्रवादी भवन शेजारी, दहिवली, कर्जत, जिल्हा रायगड 410201. ऑफिस सर्वे नंबर लाडिवली लाखरन, कर्जत, रायगड. संपर्क 9226374097. त्याचबरोबर 9689789797.
मोठे वेणगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, AC room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता: मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क: भाई गायकार 8888381111, अभिषेक गायकार 8888371111, अवंतिका गायकार 7720045678. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.